बोला मॅडम. तर काल काय अं, कालच्या व्हिडिओ बघितल्याच्या नंतर भरपूर अशा कमेंट आल्या की
उमराच्या भाजीची जी तुम्ही भाजी केली त्याची रेसिपी आम्हाला दाखवा, कशी केली ती सांगा.
अरे हा
तर मी ते व्हिडिओ टाकणार नव्हते, कारण म्हणजे हा टाकावाच म्हणून मला टाकायचा पण नव्हता, पण एका ताईंनी कमेंट केली आणि त्या ताई बोलल्या तुम्ही रेसिपीचा व्हिडिओ टाका.
असं काय वाटलं नाही की ही रेसिपीचा टाकावा असं.
तर त्यात
तो आता आज म्हणजे आज टाकणार आहे म्हणायचं की नाही.
मी हा तर तो आज व्हिडिओ मी टाकणार आहे.
हा.
तर बघू,
अं, पूर्ण बघा कसं वाटतंय, चांगलं वाटलं तर कमेंट करून सांगा, आहे का नाही.
कमेंट करून सांगा. हा चांगला वाटला तर.
का रेसिपीचा व्हिडिओ आम्हाला टाकायचा नव्हता.
आणि मेन मुद्दा म्हणजे मी कमेंटमुळे मला कुठली गोष्ट टाकू वाटत नाही, माहित म्हणजे असं
हा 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 नाही कमेंटचं काय नाही, आता कमेंट केल्यामुळे तो रेसिपीचा व्हिडिओ आम्ही टाकणार.
हा
तर आमच्या काय असं लक्षात नव्हतं की बाबा रेसिपीचा व्हिडिओ टाकावा आणि तो कुणाला आवडेल, पण अं, तुम्ही कमेंट केल्यामुळं चला ठीक आहे, एक अं, आपण तो पण रेसिपीचा काढला थोडा व्हिडिओ, तर तो आम्ही टाकतो.
टाकणार आहे. हा तर हम्म
तर अं, बघू, बघत राहा कसा वाटलाय कमेंट करून सांगा पुन्हा दिपालीला म्हणजे पुढची.
हा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, असाच प्रतिसाद प्रतिसाद द्या आम्हाला, म्हणजे
आणि तुम्हाला पण असं काही वाटलं नवीन चेंज चेंज करायला म्हणजे व्हिडिओमध्ये नाही का, तर कमेंट केल्याच्या नंतर लक्षात बी लक्षात बी येतं की असं काही व्हिडिओ आपण बनवावा, आहे का नाही.
बनवावा. हा तर
तर आता हे व्हिडिओ बघा रेसिपीचा आणि काही वाटल्यास कमेंट करा, चांगली रेसिपी झाली किंवा चांगलं वाटलं तर कमेंट करा, तेवढं थोडंसं चांगलं वाटतं दिपालीला.
कमेंट करा. चला तर मी तुम्हाला दाखवते, म्हणलं होतं मगाशी उंबरं तोडून आणलेत आणि त्या उंबराची भाजी कशी करायची, तर मी दाखवते ती उंबराची भाजी कशी करायची ती.
उंबरं टाकले तू उकडायला, इथं चाललाय मसाला.
बरं बरं काय नाही मग कर निवांत.
आता मस्तपैकी आज मस्त भाजी होणार आहे. कांदा त्याच्यात कूट, इकडं उंबरं. आता ते वाटून गाठून चाललंय आज वा पाट्यावरच अशी मस्त भाजी करायची का काळ्या मसाल्याची. हा
हे उंबराची भाजी करायची, त्याच्यासाठी हे आहे लाल तिखट, धना पावडर, कांदा मसाला, अजून हा आहे नगरी झटका आणि हे आहे सुहाना. आणि हा मसाला वाटलेला आहे म्हणजे फुटाणे आणि कांदा दोन्ही मिक्स करून हे काळा मसाला म्हणजे काळा मसाल्याचं करायचं, त्याच्यासाठी हा वाटण वाटलेला आहे. आणि त्याच्यासाठी आपण हे टाकणार आहोत कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि ते मगाशी आणलेले उंबरं म्हणजे ते आपण झाडाच्या तोडून आणलेले उंबरं, तर हे शिजून घेतलेले आहेत. तर बघा मिठाच्या पाण्यामध्ये ह्यांना शिजवलेलं आहे. तर बघा मी आता ना दाखवते कशी करायची ती. हे आहे खोबरं आणि लसूण.
तर आज बघा स्पेशल उंबराची भाजी आहे. तर कालच्याच व्हिडिओमध्ये आपण उंबरं तोडले होते, उंबर दोड्या.
उंबरदोड्या म्हण, उंबर.
तर आज आमची आई आणि दिपाली या दोघी मिळून भाजी बनवणार आहे. तर उंबर दोड्या आता गरम गरम मस्त चपात्या झाल्यात, म्हणजे चपात्या होत्याला आता चालू करणं. मसाला बघा किती केलाय, तर किती कलरचा मसाला का पुढे एवढा काय माहिती.
दाखवलाय मी मसाला पहिल्या व्हिडिओ काढून ठेवला.
असं काही हा पण मसाला आहे. खोबरं उंबर दोड्या उकडून घेतल्यात, म्हणजे उंबर उंबराचे झाडाचे कवळे अजून पिकले नव्हते, कवळे कवळे उंबर, कोथिंबीर, कांदा, टॅमॅटो. आणि हे हे कशावरचं माहिती का?
बघा इकडं चला दाखवा. पाट्यावर वाटलेला मसाला आहे,
पाट्यावरचं असं, हा काय काय म्हणायचं पाट्यावरचा वाटलेला, हा वाटलेला मसाला आहे.
पाट्यावरचा मसाला आहे.
म्हणजे आजची भाजी म्हणजे इतकी खमंग आणि भारी होणार आहे. तर इकडे दीपा स्पेशल भाजीचा.
त्याचा हा दुसरा हा स्पेशल भाजीचा
हा तर आता बघा पहिल्यांदा सूट भाजी चालू केली आहे. पहिले तेल ओतलंय आणि कालच्या कांदा, नंतर कांद्याच्या नंतर हळूहळू टाक, तुझं होईन तवा मी म्हणेन तसं तर टाकून देशील.
तेल टाकलंय. हा त्याच्यानंतर टाकायचा कांदा.
तर हे आहेत उंबरं, काल काढलेले उंबरं, कोथिंबीर, टोमॅटो आणि पाट्यावरची वाटून मसाला आणि
पळी आहे तिकडं, त्या हाताला पळी बाहेर.
गरम गरम चपाती आणि मस्त कांदा आता ही होतोय. पुढं कंटिन्यू आपण व्हिडिओ बघणार आहेत.
दुसरी दुसरी पैसे यायची ना ती घे ना दिपाली.
थोडा परतू द्यायचा
हा तर कांदा परतल्यानंतर टोमॅटो टाकायचंय.
टोमॅटो.
आज कशी भाजी बनवणार आहे दिपाली ती दाखवती. पहिला तेलात कांदा परतून घेतला, नंतर टोमॅटो टाकलंय कट केलेलं.
टोमॅटो नाही, टोमॅटो येत नाही तुम्हाला बी.
हा हा टॅमॅटो काय टोमॅटो टॅमॅटो आपण ठीक आहे ते टाकलंय. आणि ते बी आता थोडंसं तळून घ्यायचं तेलात. नंतर हे कालचे उंबरं तोडले ते अगोदर शिजून घेतलेत, म्हणजे उकडून घेतलेत गरम पाण्यात, हा मिठाच्या पाण्यात.
उकडून घेतलेत मिठाच्या पाण्यात. हम्म
कोथिंबीर तयारी. आता कशी भाजी करते बघू, मसाला टाकून वगैरे. वाट्यावरची भाजी पुन्हा ते आलो आलो बरं आहे बरं आलो आलो. पाट्यावर मसाला टाक वाटून घेतलाय.
बघा आधी.
हा
बघा आता टाकलेत उंबर आणि असे ते तळून घ्यायचे ह्याच्यात कांद्यात आणि टोमॅटो. बघा असे तळलेले आहे.
आता काय टाकते बघू आपण.
खोबऱ्याचा किस टाकलाय.
खोबऱ्याचा खिस टाकलाय. कशी भाजी बनवती ती बी आता आज बघायचं दिपाली कशी बनवती. तर दिपाली मॅडमच्या हाताने आज कशी भाजी होती बघावं लागेल. आणि गरम गरम चपात्या आणि भाजी सगळी संगत होते. एवढे मोठे
टाक ना
थांबा टाकते.
सगळा मसाले टाकले.
कांदा कांदा कसा ठेवायचा?
कांदा कोणता इकडे घ्या बरोबर, दुसरी कडे घ्या इकडे.
अशी भाजी झाली पाहिजे की पार दुकानात खमंग वास आला पाहिजे, कोण कसली भाजी बनवली म्हणून.
चिमटा दे बघा.
घेतलंय बुवा आता तळून बी घेतली भाजी, म्हणजे काय म्हणजे मसाला
हुकली तिच्याकडून हुकली थांब.
उकली थांबायला.
मसाला तळून घेतलाय.
हा ते मसाला तळलेला राहू द्या तसेच व्हिडिओ.
हा
त्या उमरे उकडलेले बघा कसं लाल पाणी निघले.
असं ना असं लाल पाणी होतं का?
हम्म बरं
टाका मसाल्यात भाजी टाका. काय ती भाजी नाही, भाजी म्हणजे केली ना तू आता ही टमाट्याची तयार केलेली.
मसाल्यात भाजी. हम्म
बघ.
कोणची भाजी ती? ही उंबर, उंबराची भाजी, कांदा, कांद्यात ती परतून लसूण वगैरे मसाला सगळं, आणि त्याच्यात आता डायरेक्ट सगळा मसाला मिक्स करून तळून घेतला आणि त्यात टाकली.
लसूण लसूण
अशी खमंग वास यायला लागला आता त्या. एकच नंबर भाजी झाली, एकच नंबर
एकच नंबर, लय खास.
खास.
अजून अजून काही राहिलं असेल ना तेल जास्ती.
हा, दीपालीला ते काय माहिती, बघू ना आता तरी कधी ती तरी आली तर सांगू. तर बघू आता दिपालीची भाजी आज
ती काढून किती पाहिजे
तेल.
खमंग हॉटेल सारखं न- लय भारी भाजी झाल्या ना, आता हॉटेलच टाकायची आम्हाला. मग दीपालीने भाज्या बनायच्या, बाकीचं मी बघतो.
हे वास.
वास कसा काय आलाय तात्या?
वास सगळा रोडला रोडला वास गेला पाहिजे आणि रोडचे माणसं म्हणले पाहिजे, हा भाजी भारी झाली, चला हॉटेलवर मध्ये जेवायला.
काय भाजी काय केली म्हणजे पाहिजे.
हा काय भाजी केली आता ही उंबराची तुम्ही फर्स्ट टाइमच भाजी पाहिली.
आणि ही आहे काळ्या मसाल्याचं व- नाही
डागून जाईल बाळा.
डाग
जात, नाही जात.
तर तिथून आलं बघ.
गिरायक आलं, मी गिरायक द्यायला जातो. गिरायकामुळं आता काय आपल्याला हिडू काढता येत नाही. मी जातो आता, गिरायक आलंय दुकानात.
अहो.
काय करावं लागन?
आणि चवीनुसार मीठ टाकावं लागेल ना भाजीला.
हा, मीठ टाकावं लागन ना. अयो, काय तरी आली आता खातानीच कळन की कशी भाजी झाली. मस्त तरीन तीन मिटन वगैरे सगळं भारी केलंय. तर- तर बाई चपात्या झाल्यात बाईच्या बी, आता जेवायसारखं झालंय म्हणायचं आहे की नाही?
हे दादा सोडून आणि जेवायला.
हा, मी दादाला बालोडी सोडून आलो जेवायला माघारी. गोगलन बिगलन.